नमस्कार, मी सौ ममता संदीप आवारे, प्रभाग क्रमांक 9, सर्वसाधारण क मधून मी निवडणूक लढवित आहे. आणि गेल्या 2012मध्ये मी बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगर या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच मी निवडून आलेली होती. आणि 2017मध्ये माझा अक्षरशः थोड्याशा मताने माझा पराभव झाला, कारण की वढाळी हा परिसर मला नवीन असल्यामुळे तिथे माझा संपर्क कमी पडला, त्यामुळे मी अक्षरशः थोड्याशा मताने माझा पराभव झाला. तरी पण आता जी आमची तयारी आहे, या 8 वर्षामध्ये जे सर्व लोकांनी, सर्वसाधारण जनतांनी जे भोगलेलं आहे विकास कामाच्या बाबतीमध्ये, तर सर्व लोक सक्रिय झालेले आहे आणि सर्व लोक शिक्षित आहे. त्यामुळे योग्य व्यक्तीला कसं निवडून द्यायचं हे सर्व लोकांनी ठरवलेलं आहे. कारण 8 वर्षामध्ये अक्षरशः कुठल्याही नगरसेवकाला लोकांनी बघितलेलं नाही आहे. आणि वढाळी असो, महादेवखुरी असो, मंगलधाम असो, SRVF असो की कुठल्याही विकास कामाला अगदी म्हणजे एकदम शून्यता झालेली आहे. तर सर्व लोकांचं आणि सर्व जनतेचं म्हणणं आलं आहे की आपण एक योग्य व्यक्ती निवडून द्यावं. कुठलाही पक्ष <clears throat> फक्त योग्य व्यक्तीसाठीच काम करतो. तर त्याचप्रमाणे जी आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, ही उमेदवारी एका व्यक्तीला म्हणजे एका साधारण म्हटलं साधा त्याला दिली आहे. तर आम्ही काहीतरी नक्कीच या पक्षासाठी केलं पाहिजे. आणि आमदार सौभाग्य सुलभाताई आणि आमचे खोडके साहेब यांचा या आम्हाला भरपूर पाठिंबा आहे आणि त्यांचे विकास कामं आहेत. ते असं काही नाही आहे की करू करू म्हणण्याचं त्यांचं बिलकुल हे नाही आहे. त्यांनी फक्त काम आणि विकास कामाकडे लक्ष दिलेलं आहे. त्यांची प्रचार करण्याची जी पद्धत असते, विकास काम करण्याची जी पद्धत असते, तीच आम्हाला त्यांनी सोपवलेली आहे आणि त्यांच्याच पद्धतीने आम्ही कार्यरत करत आहे. जे साहेबांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि नागरिकांचे पूर्ण आणि पूर्ण कामच करण्याचा प्रयत्न करू. आमच्या सुलभाताई 1 वर्ष झाले या भागामध्ये आमदार आहे. आपण सर्व बघू शकता काम करण्याची पद्धत, तर त्यांचं खूप काम आहे आणि विकास कामाकडे लक्ष देतात त्या. तर त्याचप्रमाणे आपण सर्वांनी आमच्याकडे पण लक्ष देऊन, फक्त विकास कामाकडे लक्ष देऊन आमचं पूर्ण पॅनल विजयी करावं अशी मी विनंती करते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.